नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, Satya Police Times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी Satya Police Times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचतन येथे दिघी सागरी पोलीस ठाण्याच्या श्री गणपती बाप्पाचं विसर्जन ढोल ताशांच्या गजरात सोमवारी करण्यात आले. गेली 17 वर्ष दिघी सागरी पोलीस ठाण्यात गणपती बसवण्याची परंपरा आहे. पोलीस अधिकारी आपल्या कुटुंबापासून लांब राहून आपली चांगली कामगिरी बजावत असतात. जनतेचं रक्षण करत वेळात वेळ काढून श्री गणपतीची पूजा करतात. पोलिसांचं कार्य खूप मोठं असतं. दिवाळी आली पोलीस, ईद आली पोलीस, नेते आले पोलीस, सण उत्सव आले पोलीस, अपघात झाला पोलीस, असे अनेक ठिकाणी आपले कर्तव्य बजावणारे पोलीस असतात. अशा वेळी श्री गणपती बाप्पांच्या मूर्तीची 10 दिवस पूजा करून आपले कुटुंब आणि पोलीस मित्रांसोबत आनंदी दिवस साजरे करतात. यावेळी पूजापाठ, आरती, भजन, कीर्तन असे कार्यक्रम साजरे केले जातात.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya Police Times.